ठाणे कळवा पूर्व येथे छटपूजेचे दीनानाथ पांडे फाउंडेशनच्या वतीने एडवोकेट माननीय दीनानाथ पांडे यांनी भव्य असे आयोजन केले. छटपूजेच्या महापर्वात उत्तर भारतीय महिला व भगिनी यांनी मोठ्या संख्येने कळवा पूर्व मफतलाल तलावावर अफाट अशी गर्दी केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जय श्रीराम, जय हनुमान अशी घोषणा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्रीराम भगवान, लक्ष्मण भगवान व सीतामाई व हनुमानजी यांचे दर्शन झाले. या संस्कृती कार्यक्रमानंतर भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष एडवोकेट संदीप लेले यांचे आगमन झाले. महिलांनी त्यांचे औक्षण करून दीनानाथ फाउंडेशनचे अध्यक्ष एडवोकेट दीनानाथ पांडे यांनी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष एडवोकेट संदीपजी लेले यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर संदीप लेले बोलताना म्हणाले, युपी बिहारचे नागरिक बुडत्या सूर्याला नमस्कार करतात व उगवत्या सूर्याला पण नमस्कार करतात, असे त्यांनी एक उदाहरण दिले व दीनानाथ फाउंडेशनचे अध्यक्ष एडवोकेट दीनानाथ पांडे व सौ सपना पांडे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. छटपूजेला आलेल्या महिला व पुरुष यांनाही शुभेच्छा दिल्या.
आज यहाँ पर हमारे भारतीय जनता पार्टी के उपाध्यक्ष दीनानाथ जी पांडे और उनकी पत्नी स्वप्नाताई पांडे, इन्होंने मिलकर ये भव्य छठ पूजा का आयोजन किया है। पिछले पांच सालों से दीनानाथ यहाँ पर ये अच्छा कार्यक्रम करते हैं। खास करके बिहार और उत्तर प्रदेश के कुछ इलाकों में छठ पर्व मनाने का ये परंपरा सालों से चलती आई है। शाम के दिन डूबते हुए सूरज को अर्घ देते हैं और दूसरे दिन वापस सुबह उठकर उगते हुए सूरज को भी देते हैं। मेरा एक दोस्त था, वो बिहार का है और मेरे साथ बहुत प्रामाणिक था। मेरा जब अध्यक्ष पद नहीं था तभी मेरे साथ रहा था, तो दूसरा आदमी उसको बताता था कि अरे इसके साथ क्यों जाता है, उगते हुए सूरज को नमस्कार करना चाहिए। तो मैंने बोला ये बिहारी है, ये उगते हुए सूरज को नमस्कार करता है और डूबते हुए भी सूरज को नमस्कार करता है। उसको मालूम है जो डूबता है वही वापस उगता है। और ये ईमानदारी आप लोगों में है जो छठ पूजा मनाते हैं। आप एक बार उगते का साथ देते हैं तो डूबते का भी साथ देते हैं। और इसीलिए ये सूरज आप सभी जनता को एक ना एक दिन कलवा की धरती पर आपकी खुशहाली, आप।
का जीवन सफल बना के उगा के रहेगा, यही मैं सूरज के सूर्य भगवान के तरफ प्रार्थना करता हूँ और यहाँ पर सभी को छठ पर्व की शुभकामनाएं देता हूँ। सभी बहनों को, माताओं को, भाइयों को बहुत बहुत शुभकामनाएं देते हुए मैं यहाँ पर रुकता हूँ। धन्यवाद। वंदे मातरम। जय हिंद, जय महाराष्ट्र।
मी शर्वण पाटील आज छठ पूजेच्या निमित्ताने आज मोफतलाल तलाव कळवा पूर्व येथे आलेलो आहोत आणि आज दीनानाथ फाउंडेशनच्या वतीने जे आयोजन करण्यात आलेलं आहे, या आयोजनाचं निमित्त अध्यक्ष दीनानाथ पांडे यांच्याशी बोलूया. त्याच विशेष दीनानाथ पांडे हे आमच्या सोबत आहेत, तरी आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत.
हे छठ महापर्वचा आज तिसरा दिवस आहे. हे आमच्या अ, पकडून घे. अ, हे आमच्या अ, हे हिंदू धर्मात हे खूप एक मोठा पर्व असतो, जिथे अ, जे अ, माय मदर्स असतात ते त्यांच्या मुलांसाठी, लेकरांसाठी आणि परिवारसाठी, फॅमिलीसाठी ते छठचा महाव्रत करतात. त्यांच्या लंबी आयुसाठी आणि लांब उम्रसाठी त्यांचा हे व्रत असतो. आणि हा जे तिसरा दिवस आहे, हे तलावाजवळ सगळी बायका एकत्र होतात आणि ते अ, जे अ, सूर्य अस्त होतो, सूर्य अस्त होताना सूर्याला ते अर्घ देतात आणि ह्याच्या निमित्ताने ते सूर्याला प्रेयर करतात, अशी प्रार्थना करतात की त्यांच्या मुलांचं आयुष्य अ, म्हणजे ला लांब उम्र लांबीसाठी ती प्रार्थना करतात आणि त्यांच्या परिवाराच्या सुखा आणि समृद्धीसाठी ते प्रार्थना करतात. इथे जे आयोजन केलं आहे हे खूप भव्य अ, प्रमाणात ते हे आयोजन केलेलं आहे आणि दरवर्षी हा प्रोग्राम जो आम्ही करतो, दरवर्षी हजारो म्हणजे अ, तुम्ही असं विचार करू शकता की पाच हजारपेक्षा जास्त लोक, जसं जसं रात्र होईल तसं तसं ती खूपच अ, म्हणजे लोक एकत्रित होतात आणि हा पूर्ण तलाव, अ, हा जो तरण तलाव आहे, हे पूर्ण तलाव हे फक्त लोकांची सगळं तलाव अ, भरून जातं, याने पाच हजारपेक्षा जास्त लोक इकडे येतात. छठ महापर्वमध्ये मी महिलांना हेच बोल अ, बोलून अ, बोलू इच्छिते की जे काही त्यांची अ, कामना आहे, जे ते प्रार्थना करतात ईश्वराशी, ईश्वर त्यांची प्रार्थना पूर्ण करेल. आणि इकडे अ, आम्ही अ, सर्व म्हणजे on every level we are ready to help them. त्यांना अ, प्रत्येक म्हणजे अ, गोष्टीत आम्ही त्यांना हेल्प करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि अ, त्यांना मी हीच शुभेच्छा देते की त्यांचा भगिनींना आम्ही हेच आश्वासन करतो की आम्ही त्यांच्यासाठी कधीही इकडे उपलब्ध आहोत आणि अ, आम्ही सगळं सगळं म- चार पाच वर्षापासून आम्ही ह्या क्षेत्रात कार्यरत आहोत आणि महिलांसाठी कार्यरत आहोत आणि ते आमच्या ऑफिसमध्ये कधीही येतात, आम्ही त्यांना हेल्प करतो आणि एव्हरी लेवलवर आम्ही त्यांना हेल्प करणे असे आम्ही इच्छुक आहोत आणि आम्ही अ, स- सतत आमचा प्रयत्न चालू असतो.
सर्व मंडळीला दीनानाथ पांडे फाउंडेशनच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही हे आश्वासन देतो की येणाऱ्या पुढच्या जे कार्यक्रम असतील या छटचं पहिलं तर आम्ही आश्वासन देतो की दीनानाथ पांडे फाउंडेशन व भाजपच्या वतीने हा तलाव जे तीस चाळीस वर्षापासून लोकांनी बनवलेले नाही आहे ते आम्ही बनवून या महापालिकेनंतर पहिलं काम आम्ही हेच करणार की हे तलाव बनवून दाखवणार आणि या समाजाला खरं न्याय देण्याचं काम फाउंडेशन व भारतीय जनता पार्टी करून दाखवणार.
दीनानाथ फाउंडेशनच्या वतीने आज अ, ब- कळवा पूर्व येथे मोफतलाट मैदानात अ, तलावावर आज दीनानाथ फाउंडेशनच्या वतीने ॲड- अध्यक्ष दीनानाथ पांडे यांनी ही व्यवस्था केलेली आहे आणि आज हजारो संख्येने इथं उत्तर भारतीय व हिंदी भाषिक बंधू व भगिनी यांनी उपस्थिती लावलेली आहे. छठ पूजेचा आज शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी किती उत्साह आज आम्ही तुम्हाला या महिला व पुरुष यांच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आज न्यूज झिरो फोरच्या माध्यमातून मी शरवण पाटील, कळवा पूर्व, ठाणे.